तर पालकाची भाजी राहिलेली होती, त्यापासून धपाटा बनवलेला आहे. तर पाहू शकता किती छान असं थापून घेतलंय आता. तर वायाला भाजी जाऊन नाही देत, धपाटे करणार आहे त्या भाजीचे.
कांदा टाकू.
कांदा, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, ओवा, जिरे टाकलेला आहे त्यामध्ये. थोडीशी हळद आणि ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ थोडं आणि 2 चमच बाजरीचं पीठ पण टाकलेलं आहे. बाजरीची भाकर बनवलेली आहे. तर आता धपाटे टाकून घेतलेला आहे तव्यावर. साईडने तेल टाकायचं आहे. तर या गरमागरम पालकाच्या भाजीचं धपाटा खायला. तवा आहे ना, भाकरी बनवून घेतली, त्यामुळे तवा असं झालेला आहे आता खराब. तर गरमागरम लगेच आता खायला घ्यायचं धपाटा झालं का. परत थोडंसं साईडने तेल टाकून घ्यायचं. खरपूस छान असं भाजून घ्यायचं कमी गॅस करून. थापून घेते आता धपाटं, खूप छान लागते. तर पालकाची भाजी आपली शिल्लक राहिली केलेली किंवा ताजी भाजी टाकली ना बारीक करून तरी पण चालतंय. मिक्सरमध्ये पेस्ट करायची, 2 मिनिट उकळून घेऊन दोन्ही साईडने छान असं भाजून घेतलेलं आहे आता. तर चटणी, शेंगदाण्याची चटणी सॉस घेतलेला आहे धपाट्यासोबत खाण्यासाठी. तर या गरमागरम धपाटं खायला.